श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप विशेष होणार आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला श्री स्वामी महाराजांना काय काय आवडत होते, स्वामींना कोणत्या वस्तू फार प्रिय होत्या, कोणते पदार्थ त्यांच्या आवडीचे होते, त्यांना कोणते फूल जास्त आवडत होते, हे सर्व काही मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भक्त हो, स्वामींचा प्रकट दिन आता खूप जवळ आलेला आहे. त्यामुळे श्री स्वामी महाराजांच्या आवडत्या गोष्टी जाणून घेणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला श्री स्वामी महाराजांच्या आवडत्या कोणत्या गोष्टी होत्या हे समजण्यास अगदी सोपे जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी महाराजांना जनावरांमध्ये गाय व कुत्रा फार प्रिय होते, तर मांजरावर स्वामींचा भयंकर राग होता. भगव्या रंगाची फुले स्वामींना अतिशय प्रिय होती. तर जेवणामध्ये पुरणपोळी, बेसन लाडू, कडबोळी आणि कांद्याची भजी स्वामींना फार आवडत असे. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडत असे. त्यामध्ये मग कधीकधी खीर, मसाले दूध, पन्हे घ्यायचे. स्वामींच्या जेवणाची तऱ्हा ही खूपच निराळी होती. स्वामींना प्रतिबंध करणारा कोणीच नसे. कधीकधी स्वामी हे अगदी लहान मुलासारखे वागायचे, त्यामुळे सर्व स्वामी भक्त त्यांचे प्रेमाने लाड पुरवायचे. आपले स्वामी महाराज सारिताच्या हाताचे अन्न खात कित्येक दिवस, कित्येक महिने जेवत नसत, अगदी पाणी पण पित नसत. तर कधीकधी स्वामींना इतकी भूक लागे की आरामात सहाशे सातशे भाकऱ्या ते खात असत. दहा पंधरा बायका सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसून भाकऱ्या करत असत. कधीकधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण घाल गं माये असे म्हणत असत. घरच्या बाईने वाढलेले जेवण तिथेच गाईला खायला घालत असे. स्वामी बाहेरच जेवायला बसत, त्यावेळेस त्यांच्या ताटात गाई, कुत्रे यासारखे प्राणी येऊन जेवत असत. स्वामीही त्यांना अत्यंत प्रेमाने भरवत असत. स्वामींना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे विशेष प्रिय होती. एकदा akkalkotमध्ये गावाबाहेर कडुलिंबाचे एक मोठे झाड होते. रस्त्याने जाणारा मुसलमानचा माणूस त्याच्यावर कुऱ्हाडीने घाव घालताच क्षणी इकडे स्वामी मठात उठून उभे राहिले आणि भक्तांना म्हणायला लागले, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडकी तोडतोय आहे? भक्तमंडळींनी गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले होते. स्वामी लहान मुलांसोबत खूप खेळायचे. त्यांच्यासोबत आंधळी कोशिंबीर, लपाछपी, गोट्या खेळत असत. स्वामींना प्राणी हे फार प्रिय होते. नंदा नावाची गाय स्वामींच्या आवडतीची होती. स्वामी तिला खूप प्रेमाने भरवत असत. मग ती सुद्धा आपल्या जिभेने त्यांना चाटत असे.
स्वामी कधीकधी तिच्या चार पायामध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ढुशी देत. मग तीसुद्धा स्वामींना आपला पान्हा मोकळा करी. दुधाची धार मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय ग ती असे म्हणत असे. दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहून स्वतःच हसत असत. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांचे हे संपूर्ण जीवसृष्टीवर नितांत प्रेम होते. तर स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण सर्वजण आपापल्या भक्ती व भावाप्रमाणे आपल्या कुवतीप्रमाणे नैवेद्य दाखवत असतो. त्यांची भक्ती ही प्रत्येक भक्त आपल्या परीने करतच असतो. मग स्वामी महाराजांना नैवेद्यामध्ये पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी हे पदार्थ दाखवले जातात. फळामध्ये आंबा, केळी हेही फळे त्यांना दाखवले जातात. तर स्वामी भक्त हो, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आज मी तुम्हाला स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात, त्यांना कोणते पदार्थ प्रिय आहे, त्यांना कोणती झाडे प्रिय आहे हे सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामींची भावपूर्ण नितांत भक्ती करत राहा आणि स्वामींचा सुंदर असा आशीर्वाद मिळवत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.